नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकतो की कहो दिल से rajanvichare फिर से हा नारा जो आहे तो ठाणे लोकसभेत जोरदार गाजत आहे आणि याच पार्श्वभूमीवर मार मॉर्निंग वॉकसाठी rajanvichare या ठिकाणी जे आहे ते आलेले आहेत. आणि आपण पाहू शकतो की ठाणे रेल्वे स्थानक ठाणे रेल्वे स्थानक या ठिकाणी rajanvichare जे आहे ते आलेले आहेत. ठाणेकर नागरिकांशी भेटीगाठी घेण्यासाठी rajanvichare या ठिकाणी जे आहे ते आलेले आहेत. rajanvichare यांना जर आपण पाहिलं तर ठाणेकर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की ठाणेकर नागरिकांची मनं जिंकण्यासाठी पुन्हा एकदा rajanvichare जे आहेत ते मैदानात उतरलेले आहेत. कहो दिल से rajanvichare फिर से हा नारा संपूर्ण ठाण्यात जर आपण पाहिला तर दिला जात आहे आणि ठाणेकर नागरिकांची जी आहे ती भेट भेट घेण्यासाठी rajanvichare या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर rajanvichare यांना भेटण्यासाठी एकच ठाणेकरांची जी आहे ती गर्दी झालेली आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी देखील rajanvichare व महाविकास आघाडी जर आपण पाहिली तर सज्ज झालेली आहे. आपण जर पाहिलं तर rajanvichare यांना जी आहे ती ठाणेकर नागरिकांची एकच जी आहे ती पसंती मिळत आहे. लोक जे आहेत ते स्वतःहून या ठिकाणी येत आहेत व त्यांचा फोटो तसेच त्यांच्यासोबत सेल्फी घेत आहेत. आणि जर आपण पाहिलं तर rajanvichare यांनी दिव्यांग बांधव असतील आणि या सगळ्यांसाठी जे आहे ते आपण एक फार मोठी समाजसेवा जी आहे ती करून ठेवलेली आहे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आणि ठाणेकर नागरिकांचं प्रेम त्यांना या ठिकाणी मिळत आहे. स्वर्गीय आनंद दिघे यांचे निस्सीम निष्ठावंत शिष्य म्हणून देखील rajanvichare यांची ओळख आहे. सर, काय सांगाल, rajanvichare पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत, यंदाची त्यांची हॅट्रिक आहे, काय भावना व्यक्त कराल?
तर rajanvichare साहेबांचं जे काम आहे ठाण्यामध्ये, काय ते ठाण्याच्या नागरिकांनी बघितलेलं आहे आणि त्यांचे जे आवडते नेते ठाण्याचे जे आहेत ते आवडते नेते आहेत. तर लोकांना हे माहिती आहे की rajanvichareशिवाय कोणीच नाही आहे ठाण्यामध्ये. तर rajanvichare साहेबनी जे काम केलेले आहे, जे आपलं स- सहकार्य केलेलं आहे, वेळोवेळी जे कार्यक्रम घेतात वगैरे, हा तर लोकांमध्ये त्यांचं जे आहे चांगल्या प्रकारची त्यांची इमेज आहे आणि लोक त्यांना निवडूनच देतील.
आपल्यासोबत काही दिव्यांग बांधव आहेत, काय सांगाल? दिव्यांग बांधवांसाठी देखील खासदार Rajan Vichare यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्या मदतीला धावून गेलेले आहेत, काय भावना व्यक्त कराल?
आमचे साहेब हॅट्रिक करणार म्हणजे करणारच. बाळासाहेबांचा आणि डिगे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि मग या सर्व सर्व मतदार भगवे भगवान भगिनांचा यांचा सर्वांचा आशीर्वाद आहे. साहेब हॅट्रिक करणार म्हणजे हॅट्रिक करणारच आणि सगळ्यात जास्त भरमत मताने हॅट्रिक करणार साहेब.
समोरचे जे उमेदवार आहेत त्या महायुतीला उमेदवार मिळत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
कुणाही असून द्या, कुणाचंही असून द्या, समोरच्याचा टिपाई जप्त होणार हे माझा हे दिव्यांग बांधवांचा सर्वांचा सर्वांचा पाठिंबा आहे साहेबांना. समोरच्या व्यक्तीचा टिपाई जप्त राहण्याशिवाय राहणार नाही.